ऋणानुबंध. आज खऱ्या अर्थाने अनिल आणि प्रिया विवाहबंधनात अडकले. प्रिया अनिलच्या मामाची मुलगी. ती दोघेही उच्च पदावर होते. प्रियाला अनिलने आधी बालपणी पाहिले होते. त्यानंतर एका लग्नात, जेव्हा ती तारुण्यात आली होती. एका लग्नात जेव्हा तिला पाहिलं तेव्हा त्याचा विश्वासच बसत नव्हता की ही प्रियाच आहे. इतकी ती चारचौघीत उठून दिसत होती. तिला पाहताच तो त्याचं हृदय हरवून बसला. त्यात तिचा स्वभाव शांत, सुस्वभावी असल्याने त्याला अशाच मुलीशी लग्न करायचे होते जी त्याच्या परिवाराला जोडून ठेवेल. त्यामुळे अनिलने घरी सांगितले, जर लग्न केले तर प्रियाशीच करेल, नाहीतर कोणाशीच नाही. त्याच्या आईबाबांनी त्याच्या निर्णयावर होकार दाखवला. आजीनेही पाठ थोपटली की माझ्या मनासारखं केलंस हां. आजी असं म्हणत हसत हसत निघून गेली. अनिलही मनातल्या मनात हसत होता. घरात आनंदाचं उधाण आलं. जवळचीच तारीख पाहून दोघांचं लग्न अगदी मॉडर्न पद्धतीने राजेशाही थाटात लावून देण्यात आलं. दोघेही लग्नात अगदी उठून दिसत होती. दोघेही सुंदर दिसत असल्याने सगळ्यांचं लक्ष वधूवराकडे वेधलं होतं. लग्न सोहळा आनंदात पार पडला. घरामध्ये पूजेची तयारी सुरू झाली. पूजा झाल्यानंतर दोघांनाही कुलदेवतेच्या पाया पडायला पाठवलं. देवाच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही कार्य अपूर्णच नाही का? दोघेही खूप खुश होते. अखेर सर्व काही मनासारखं झालं होतं. अनिलच्या आईची म्हणजेच मालाताईंची घरामध्ये कामाची आवराआवर चालू होती. काही पाहुणेही थांबले होते. काम करण्यात अनिलची आई व्यस्त होती. पण घरातील काही बायका त्यांच्या सुनांविषयी एकमेकींना सांगत होत्या. आजकालच्या सुनांशी खूप सांभाळून वागावं लागतं बाई. ते मालाताईही काम करता करता ऐकत होत्या. त्यांच्या पुढे पुढे केलं तर आयते बसूनही खायला लाजत नाहीत. फक्त फिरायला जायला, शॉपिंग करायला सांगा, घरातलं काम करायला भोपळा. सासवांनीच त्याच्या पुढे पुढे करायचा जमाना खूप बदललाय बाई. त्यावर दुसरी बाई म्हणाली, माझं नशीब चांगलंय त्याबाबतीत मी इकडची तांब्या तिकडे करत नाही. माझी सून माझ्या पुढे पुढे करते. उठल्यापासून झोपेपर्यंत तिची सगळे कामे ती करते. मी कोणत्याच कामाला हात लावत नाही. स्वयंपाक, केर, नाश्ता, लादी पुसणे, भाजी निवडण्यापासून तिचं तीच करते. मी फक्त आयतं बसून खाते. त्यावर तिसरी बाई म्हणाली, अहो किती तुमची बारीक सून, तिच्या आरोग्याकडे लक्ष द्या. तुम्ही नका हो शिकवू मला. त्या बाईने नाक डोळे मुरडले आणि वरून म्हणाली, लोकांना तर माझं सुखच बघवत नाही. चौथी बाई त्यांच्या गप्पा ऐकत होती. तिला तिच्या दोन्ही सासरी असणाऱ्या मुली आठवल्या.
त्यांची तिला खूप काळजीही वाटत होती. त्या मुली काबाडकष्ट करून जगत होत्या. त्यांची ओढाताण जास्त, पण काळजी करणारं कोणीच नव्हतं. दोन नंबरची बाई पुन्हा बोलली, मालाताई तुम्ही सावध राहा. तुमची तर सून नात्यातली आहे. जास्त पुढे पुढे करून डोक्यावर चढवून ठेवू नका. नाहीतर तीच तुम्हाला कामाला लावेल. तुम्ही बरोबर बोलताय, मालाताई म्हणाल्या. उद्यापासून कोणत्याच कामाला हात लावणार नाही. नाहीतर मीच मोलकरीण व्हायची. अशा प्रकारे झणझणीत मिरचीची फोडणी त्या बाईने दुसऱ्यांच्या घरात दिली. देवदर्शन झालं. आता घरात येणाऱ्या जबाबदाऱ्या दोघांनाही पेलवायच्या होत्या. प्रियाचा आज किचनमधील पहिलाच दिवस होता. तिने माहेरी किचनमध्ये काहीच केले नव्हते. साधा चहा कसा करायचा हेही तिला माहिती नव्हतं. तिने कसातरी चहा बनवला, पण त्याला चवच लागली नाही. म्हणून कोणी चहा घेतलाच नाही. प्रियाला आता कसं काय पेलणार ही जबाबदारी, याचं तिला फार टेन्शन आलं. सांगायलाही तिला कोणी नव्हतं. मालाताई बेडरूममध्ये निवांत झोपल्या होत्या. प्रियाने चहा त्यांच्या बेडरूममध्ये नेऊन दिला. चहाला काही चव नसल्याने त्या बोलल्याच, काय गं, कसला चहा बनवला आहेस? काय याला चव ना धव. नाक मुरडत म्हणाल्या, काय तुम्ही आजकालच्या मुली, शिकून काही उपयोग नाही. साधी साधी कामंही जमत नाही तुम्हाला. सख्ख्या आत्याचं हे सासूतलं रूप पाहून प्रिया घाबरलीच. ती ततपप असं तिच्या तोंडून होऊ लागलं. आधी किती छान वागत होत्या आत्या. आता अचानक असं काय झालं, आत्या एवढी बदलली? प्रियाचा चेहरा पूर्ण पडला. तिच्या चेहऱ्यावरचं तेजच निघून गेलं. अनिलच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. तो न राहून आईला बोललाच, आई काय चाललंय तुझं? 2 दिवस झाले मी बघतोय. तू काय हे टिपिकल सासूचं रूप घेतलंय? प्रियाने तुझी तर भीतीच घेतली. तिला समजून घ्यायचं सोडून तिला घाबरवतेस? अगं करेल ती हळूहळू, तिला पण वेळ दे. माला चुकलंय तुझं, आजसासूबाई म्हणाल्या. तू अशी वागशील असं वाटलं नाही. तू आठव, तुझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा तुलाही काही येत नव्हतं. मीच तुला समजून घेतलं तेव्हा. त्यामुळेच आपलं ऋणानुबंध चांगले जुळले. मी जर तुला असंच धुसफूस केली असती तर तुला माझ्याबद्दल रागच भरला असता ना? मी तर तुला समजून घेतलं म्हणूनच आपले ऋणानुबंध चांगले टिकलेत. नाहीतर एक घर दोन तोंड झाली असती. तुझ्या मुलाच्या संसाराचा विचार कर. अजून वेळ गेली नाही. लक्षात ठेव. आजी सासूबाई आज खूप चिडल्या होत्या. त्यांचं असं रूप पहिल्यांदाच मालाताईंनी पाहिलं होतं. तिला शिकवायचं ठेवलं आणि कसली तिची परीक्षा घेतेस? असं वागलीस तर घरामध्ये फूट पडायला वेळ लागणार नाही माला. माला, बंद डोळे उघड. अजून वेळ गेलेली नाही. सुस्कारा टाकत आजी सासूबाई बोलायच्या थांबल्या.
मला माफ करा आत्याबाई, मालाताई म्हणाल्या. काल त्या बायका आल्या होत्या त्यांच्याकडून काहीबाही ऐकत बसले आणि माझे विचारही तसेच झाले. तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. नवीन सुनेला समजून घेतलं पाहिजे. तिच्या मनामध्ये चांगली जागा तयार केली पाहिजे. अशी कशी वागले मी? काय विचार करत असेल प्रिया? आत्या किती खडूस आहे, असे मालाताई म्हणाल्या. मालाताई अनिलला म्हणाल्या, प्रियाला बोलव. प्रिया काय झालं असं आविर्भावात होती. तिला काय चाललंय याची काहीच कल्पना नव्हती. प्रिया, तू घाबरू नकोस. तुला काही अडलं तर मला विचार. तुला नाही जमलं तर मी करेन. आजी सासूबाई, प्रिया तुझी सासू खूप स्वभावाने छान आहे. तूही तिला समजून घे बाळा. दोघींचं नातं घट्ट करा. एकीला लागलं तर दुसरीच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे, असं म्हणत आजी सासूबाई हसत होत्या. पुढे त्या म्हणाल्या, आम्ही दोघींनीही एकमेकांना समजून घेतलं म्हणून तर अजून आमचं नातं चांगलं आहे. सासू सून घराच्या भिंती असतात. त्या मजबूत बनवायच्या दोघींच्या हातात असतं. तेव्हाच ते घर भक्कम होतं. आज एका शब्दाने घर तुटता तुटता वाचलं. म्हणून कोणाच्याही घरी गेल्यावर घरात ठिणगी पडेल असं बोलू नका. कारण पसरवलेली नकारात्मकता एखाद्याचं घर अथवा आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.